घरफोडी करणाऱ्या महिला टोळीचा पर्दाफाश,ती टोळी गजाआड… चोरी करण्यासाठी अल्पवयीन मुलांचा वापर. चोरीसाठी महिलेनं राहुरीतून अल्पवयीन मुलांचे केले अपहरण. जिल्ह्यात घरफोड्या करणाऱ्या राहुरी फॅक्टरी येथील दोन महिलांसह एका तरुणास राहुरी पोलिसांनी जेरबंद केलंय. विशेष म्हणजे चोरी करण्यासाठी एका अल्पवयीन मुलास पळून आणले होते व स्थानिक अल्पवयीन मुलाकडून या महिला चोरीचे कामे करून घेत असल्याचं उघड झालंय. याबाबत पोलीस सूत्रांकडून समजलेली माहिती अशी की, जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणांवरून मोटरसायकल, गाड्यांचे टायर व हॉटेलमधील साहित्य चोरणाऱ्या महिला व तरुणांच्या सराईत टोळीला राहुरी पोलिसांनी अटक केली आहे. या टोळीनं चोरी करणाऱ्यांसाठी एका सोळा वर्षीय मुलास पळून आणले. त्याच्यासह स्थानिक अल्पवयीन मुलांना धमकी देऊन या महिला चोरी करण्यास भाग पाडित असल्याचं तपासात समोर आलंय. राहुरी फॅक्टरी येथील रेखा पवार ही या टोळीची म्होरक्या असून अल्पवयीन मुलांसह तरुणांच्या मदतीनं जिल्ह्यात विविध ठिकाणी घरफोड्या केल्या आहेत. राहुरी पोलीस स्टेशन व एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीत या टोळीने चार गुन्हे केल्याचं उघड झालं असून या टोळीकडून चार लाख पंचवीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. राहुरी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना गुप्त खबऱ्यामार्फत मिळालेल्या माहितीनुसार राहुरी फॅक्टरीतील महिलाही तिच्या साथीदारांसह इतर अल्पवयीन मुलांकडून वेगवेगळ्या जिल्ह्यात विविध ठिकाणी घरफोड्या केल्याची माहिती मिळाली होती. या महिलेनं चोऱ्या करण्यासाठी एका लहान मुलास पळून आणले होते. त्यांच्याकडूनही ती बळजबरीनं चोऱ्या करून घेत होती. रेखा शरद पवार वय एकोणतीस, विक्रांत संजय ससाणे वय एकवीस, अमिषा सिलिमान सय्यद वय एकवीस, सर्व राहणार प्रसाद नगर, राहुरी फॅक्टरी, तालुका राहुरी यांना वेगवेगळ्या ठिकाणावरून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. या दरम्यान अल्पवयीन सोळा वर्षीय मुलास पळून आणल्याचंही निष्पन्न झालं. अल्पवयीन मुलाची सुटका करून त्यास त्याच्या आईचे ताब्यात देण्यात आलंय. या सर्वांना अटक करून राहुरी न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं तीनही आरोपींना चार दिवस पोलीस कस्टडी सुनावली आहे. पोलीस कस्टडी दरम्यान आरोपींकडून जिल्ह्यात विविध ठिकाणी चोरलेल्या पाच मोटरसायकली, गाड्यांचे टायर, हॉटेलमधील साहित्य व गुन्ह्यात वापरलेली टाटा मालवाहू गाडी असे एकूण चार लाख पंचवीस हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कलिवर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय आर ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक फौजदार Tulshidas Gite, police head constable Sandeep Thange, Vijay Navale, Suraj Gaikwad, police constable Pramod Dhakane, Satish Kurhade, Nadeem Shaikh, Jaydeep Bade आदींनी केली आहे. पुढील तपास police head constable Sandeep Thange हे करीत आहेत. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.